नमस्कार. तर आज म्हण घेऊया, आगीतून फुफाट्यात पडणे. अर्थ अगदी सोपा आहे. एखाद्या मोठ्या संकटातून बाहेर पडल्यावर त्याहूनही मोठ्या संकटात सापडणे. आता उदाहरण सांगते हं. आधीच कंपनी बंद पडल्यामुळे आर्थिक विवंचनेत असलेल्या त्याच्या घरी चोरी झाली आणि त्याचे सगळे सोने नाणे चोरांनी पळवले. किंवा मोठ्या रस्त्याने जाताना गर्दी, ट्रॅफिक जाम यांचा त्रास होऊन आपण नियोजित जागी उशिराने पोचतो. त्यामुळे त्यांनी छोट्या परंतु अपरिचित रस्त्याने जाण्याचा निर्णय घेतला. आणि काय झालं, अत्यंत खड्डे, अंधाराचं साम्राज्य ह्यामुळे नेहमीपेक्षा पण दुप्पट वेळ लागला. आगीतून फुफाट्यात पडल्यासारखं झालं. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.